श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर आता दिवा घासला आहे मी. दिवा घासल्याच्या नंतर मी वात बनवते आहे. 2.5 एड्याची मी वात बनवते आहे. मित्रांनो, वात तयार झाल्यावर मी ही वात दिव्यामध्ये टाकली आहे. त्यानंतर दिव्याची पूजा केली. टाकते मी आता त्याच्यामध्ये. आता मी देवाची पूजा करेल आणि त्याच्यात तेल टाकेल आणि मग मी देवपूजा करणार. तर आता मी याच्यामध्ये तेल टाकलं आहे आणि मी खूप स्वच्छ घासला होता दिवा पण. आता मी इथे दिव्याची पूजा करत आहे. दिव्याची पूजा झाल्यावर मग मी देव काढणार आणि ते वॉश करणार. आता मी इथे दिवा लावून घेतला आहे मित्रांनो. पहिले मी गजानन महाराज काढलेत वॉश करायला. आता मी इथे पाणी टाकलं आहे आणि स्वच्छ त्यांना धुवून काढलं आहे. काढले मी यांना धुवून. आता यांना मी कुंकू लावणार. मित्रांनो, ही मूर्ती मी शेगावमधून घेतलेली आहे आणि तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. पितळाची आहे ही पूर्ण. गजानन बाबा मी धुवून घेतलेले आहे. आता त्यानंतर लक्ष्मी माता. ही लक्ष्मीची मूर्ती तुम्हाला कशी वाटते नक्की मला सांगा. आणि जर तुम्ही इथं व्हिडिओ बघतायत तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
लक्ष्मीची मूर्ती पण धुवून काढलेली आहे मी मित्रांनो. आता त्यांना पण मी कुंकू लावेल. आणि हा खरंच नक्की मला सांगा तुम्हाला ही मूर्ती कशी वाटली. आणि त्याच्या हातातले मी इथे हे केले चांदीचे कडे, आणि ते कडे पण तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा. तसेच कडे मी कृष्णाला पण केलेले आहेत, ते पण तुम्हाला दाखवेल. कानातले पण केलेत मी त्याला. हे आपले स्वामी समर्थ, हे मी अक्कलकोटमधून आणलेले. लास्ट टाईम मी गेलेली होती फॅमिलीसोबत तेव्हा आणलेले. मित्रांनो, अक्कलकोट एवढं सुंदर आहे ना, तिथे खूप अशी पॉझिटिव्ह एनर्जी येते, खूप चांगलं वाटलं तिथं जाऊन मला. तुम्ही पण नक्की विजिट करा अक्कलकोट, करमतं तिथे. मित्रांनो, आता मी कृष्णा धुते. मी तुम्हाला सांगितलेले मी त्यांना कानातले आणि कडे केलेले हाताचे, ते तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगा. आणि हां, मी त्या दोन मूर्त्या तर त्यांच्या ठिकाणाहून आणलेल्या आहे शेगाव अक्कलकोटून. पण कृष्णा मला वृंदावनला जायची खूप इच्छा आहे, पण आता जेव्हा जवरक ते बोलवत नाही तवरक तर काही जाता येत नाही. म्हणून कृष्णाने लवकर बोलवा मला जायला आणि आम्ही तिथे जाऊ आणि खूप एन्जॉय करू. माझी मुलगी कृष्णाचं जास्त करते, मी तर नाही करत एवढं, मी स्वामींचं करते. आणि विठ्ठल रखुमाई हे पण तुम्हाला कसे वाटतात ना नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, ही आम्ही पंढरपूरमधून नाही आणलेली आहे, ही ॲक्च्युली आम्ही कुठे गेलेलो होतो तिथून आणलेली आहे. शेगावमधूनच हां आठवलं, शेगावमध्ये गेलेलो ना तेव्हा तिथून आणलेली आहे गजानन महाराजांच्या मूर्तीसोबत. तरी पण तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. ही मूर्ती माझी सगळ्यात फेवरेट आहे, ही एक आणि लक्ष्मीची एक, कारण ते साईजलाही मोठे आणि अँटिकमधून होते ते म्हणून. आता गणपती बाप्पा, आणि हे पूर्ण चांदीचे आहेत, हे पण तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. आणि ही अन्नपूर्णा माता, या मूर्तीला पण चांगलं धुवून काढते आता. आणि आता याला मी कुंकू लावलं आहे. ही मूर्ती पण तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुळजापूरची देवी, आता मी इथं आई भवानीला पण कुंकू लावून घेते. आणि हां, लास्ट तुम्ही फायनल लुक बघून मला सांगा कसं वाटतं. हे आपले खंडोबा, हे आमचे कुलदैवत आहे. यांची पण मूर्ती मी चांगली धुवून काढते. आणि हा, ही मूर्ती मी स्पेशली जेजुरीहून आणलेली आहे. लास्ट टाईम आम्ही गेलतो जेजुरीला पूर्ण फॅमिलीसोबत, तिथून मी आणलेली आहे. तर ही मूर्ती तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. आणि तुम्ही आमच्या देवाऱ्याचं लास्ट फायनल लुकही बघा आणि तुम्हाला कसं वाटतं ते नक्की सांगा. हे आता मी श्रीयंत्राची पण पूजा करून घेतलेली आहे आणि आता मी पहिले सगळ्या देवांना ओवाळून घेतले. आणि ही संतोषी मातेची मूर्ती तुम्ही बघू शकता, ही माझी सगळ्यात फेवरेट आहे. ही तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. सिल्वर कलरमध्ये आहे ती. हा माझा फायनल लुक आहे देव्हाऱ्याचा. तुम्हाला कसं वाटते नक्की कमेंट करून सांगा मला. आणि जर व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितलेलाच आहे तर लाईक तर करू शकतात तुम्ही. If you enjoyed the video, then please like, share and subscribe. Thank you so much for watching. Bye.